आता अगदी थोड्या वेळापूर्वी इथल्या एका हॉटेलामध्ये मनसेचे नेते आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते एकत्र खाताना जेवताना पाहायला मिळाले होते. अर्थात बिल कोण देणार याच्यावर आमचं भांडण होणार नाही असं ठाकरेंच्या नेत्यांचं म्हणणं आहे. पण तरी सुद्धा ज्यांच्याशी बोलत असताना किंवा ज्यांनी प्रतिक्रिया देत असताना सगळ्यात जास्त निगेटिव्ह बोलतात असं म्हटलं गेलं होतं, ठाकरे बंधू एकत्र येतील का याच्याबद्दल ते संदीप देशपांडे आणि ठाकरेंचे नेते एकत्र जेवत होते, म्हणून संदीप देशपांडेंशी आपण पहिले एक तर जाणून घेऊयात. आता मनातली अढी किंवा दूर झालेली आहे की दोन नेत्यांचं ठरल्यामुळे तुम्ही सुद्धा सकारात्मक झालात?
मला असं वाटतं मला असं वाटतं पहिली गोष्ट मी नकारात्मक बोलत होतो, हे जे काय पसरवलं जात होतं ते चुकीचं होतं. माझ्या पक्षाची भूमिका मांडणं हे माझं काम आहे, जो पक्ष सांगेल ती भूमिका मांडणं हे माझं काम आहे आणि मी माझ्या पक्षाने जी मला भूमिका दिली होती ती प्रामाणिकपणे मांडत होतो. त्याच्यामध्ये ज्या गोष्टी पक्षाला खटकत होत्या त्या बोलणं आवश्यक होतं, त्या मी बोलत होतो. त्याच्यामध्ये निगेटिव्ह असण्याचा किंवा पॉझिटिव्ह असण्याचा विषय नाही आहे. माझ्या पक्षाची भूमिका मांडणं हे माझं काम आहे, ते मी मांडत होतो. आज जी पक्षाने भूमिका दिली आहे ती मी मांडतोय.
बरं, पक्षाची भूमिका ठरलेली आहे, एकत्र दोन पक्ष येऊन आता आंदोलन करणार आहे आणि तुम्ही अगदी म्हटलात त्याप्रमाणे की तुम्ही ठरवत होतात की कसं आणि मोठं असलं पाहिजे आंदोलन, तर नेमकं काय ठरलं या जेवता जेवता?
नाही, आज खरं तर आमची प्राथमिक चर्चा झाली आणि असं नाही आहे की तो आणि मी कधी याच्या आधी बोललो नाही किंवा याच्या आधी भेटलो नाही. आम्ही बऱ्याचदा फोनवर बोलतो, बऱ्याचदा भेटतो, पण आजची जी चर्चा होती ती जो पाच तारखेचा मोर्चा आहे त्याच्यामध्ये जबाबदारीचं वाटप काय कशा पद्धतीने आपल्याला करता येईल, जास्तीत जास्त लोक या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याला काय करता येईल, कुठल्या कुठल्या संघटनांना आपल्याला भेटलं पाहिजे, ते कुठल्या संघटनांना भेटणार आहेत, आम्ही कुठल्या संघटनांना भेटायचं आहे, या वाटपासाठी आम्ही भेटलो आणि त्याची प्राथमिक चर्चा केली. आणि मला असं वाटतं एक दोन दिवसात आम्हाला परत भेटावं लागेल या पुढच्या चर्चेसाठी, आम्ही भेटू.
एकंदरीतच आता हा हा जो सगळा माहोल आहे, आंदोलन होणार आहे, दोन पक्षांनी एकत्र येऊन आंदोलन करायचंय, तर या अनुषंगानं इतर पक्षांशी पण आपण बोलणार असं ठरलेलं आहे, म्हणजे राज ठाकरेंनी जसं सांगितलेलं आहे, तर मग शिवसेनेशी, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेशी सुद्धा आपण बोलणार का?
तर निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पक्षाशी पण बोलू ना. भारतीय जनता पक्षामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की सगळ्यांचा हिंदी सक्तीला पाठिंबा आहे, तर तसं अजिबात नाहीये. मी नावं नाही घेणार कॅमेरासमोर, पण बरेचसे लोक आम्हाला फोन करून सांगतात जे भारतीय जनता पक्षातले पण आहेत की आमचा या मराठी सक्तीला विरोध आहे आणि आम्हालाही मोर्चा द्यायचा आहे, आम्ही नाही आलो तरी आमचे सगळे लोक या मोर्चात येतील.
पण मग बोलणार कोण? तुम्ही बोलणार की ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते?
दोघंही बोलू. मला असं वाटतं कसं असतं, तुम्ही ज्यांच्याबरोबर कम्फर्ट लेवल तुमचा असतो त्यांच्याबरोबर बोलू शकता. आम्ही बोलू, तेही बोलतील आणि डबल डबल बोललो तर काय फरक पडला.
एकनाथ शिंदेची शिवसेना असा दावा करते की ते बाळासाहेबांचा जो वारसा आहे, त्यांच्या विचारांचा वारसा आहे, ते पुढे घेऊन जातात. बाळासाहेबांनी मराठीच्या मुद्द्यावर, मराठी माणसाच्या मुद्द्यावर कायम एक राजकारण केलं आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की त्याच्यासाठी ते उभे पण राहिले. पण आज जेव्हा हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होते आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या म्हणजे जे दावा करतात की त्यांची मूळ शिवसेना आहे, नेत्यांनाच कशी हिंदी सक्ती आवश्यक आहे आणि गरजेची आहे किंवा काय आहे हिंदीची सक्ती आणि सरकार करताय याच्यासाठी जी सारवासारव करावी लागते किंवा बाजू मांडावी लागते, याच्याकडे तुम्ही कसं बघता? आणि तरी सुद्धा तुम्हाला असं वाटतं का की ते तुमच्याबरोबर या आंदोलनात सहभागी होतील?
मला असं वाटतं की बघा कसं नेत्यांना काही लिमिटेशन्स असतात, कार्यकर्त्यांना कुठे लिमिटेशन्स नसतात. त्यामुळे नेते येतील नाही येतील हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांच्या काही राजकीय अडचणींमुळे कदाचित ते होऊ शकणार, पण कार्यकर्ते येणार शंभर टक्के. शिंदे सेनेचे कार्यकर्ते सुद्धा या मोर्चामध्ये असणार हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. राहिला विषय ते अशी भूमिका का घेतात, मला असं वाटतं याचं उत्तर तेच जास्ती चांगल्या पद्धतीने देऊ शकतील. पण मला पण आनंद केलेलं आहे की शिवसेने ज्यांची भूमिका बाळासाहेबांच्या विचारांची भूमिका आहे ते अशी भूमिका का घेत आहेत हा जेवढा प्रश्न तुम्हाला पडलाय तेवढाही प्रश्न आम्हाला पडलाय.
आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की या सगळ्यामध्ये बोलत असताना आज आशिष शेलारांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना गैरसमज झालेला आहे, तर त्याकडे कसं बघता? म्हणजे खरोखर गैरसमज झालेला आहे, नेमकं काय म्हणायचं त्यांना?
मला असं वाटतं काल भुसे साहेब आले होते, त्यांनी सरकारची बाजू मांडली, त्याला आम्ही काउंटरही केला. त्याच्यामध्ये मग अनेक मुद्दे होते. क्रेडिट स्कोरचा जो त्यांनी मुद्दा सांगितला त्यालाही आम्ही सांगितलं की फक्त भाषेमुळे क्रेडिट स्कोर वाढतो असं नाही विद्यार्थ्यांचा, आणि बाकी N number of options N E पीमध्ये दिलेले आहेत. तुम्ही स्विमिंग शिकलात तरी तुमचा क्रेडिट स्कोर वाढणार, तुम्ही सायकलिंग केलं तरी तुमचा क्रेडिट स्कोर वाढणार, मग भाषेची तुम्ही जबरदस्ती का करताय? मुद्दा एक. मुद्दा दोन, आम्ही म्हटलं की आजपासून तुम्ही असाल मी असो, आपण पाचवीपासून हिंदी शिकलोय, मग आपलं काय नुकसान झालं का? तर नाही झालं. आज तुम्ही जेवढ्या कॉन्फिडेंटली मराठी चॅनलमध्ये काम करताय तेवढंच कॉन्फिडेंटली हिंदी चॅनलमध्ये पण काम करताय, मग आपलं कुठे अडलं नाही? तर या मुलांना असं काय होणार आहे की हिंदीची सक्ती करून कुठले असे दिवे लावले जाणार, हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे आणि इथल्या माणसाला कुठे उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये जाऊन नोकऱ्या करायच्या आहेत, ज्यांना इथे येऊन नोकऱ्या करायच्या त्यांना मराठी शिकवा, आमच्यावर हिंदीची जबरदस्ती का? या सगळ्या मुद्द्यांवर काल चर्चा झाली. मला असं वाटतं आमची भूमिका सरकारला कळलेली आहे, सरकारला पटलेली पण आहे, पण काही गोष्टी कळतात पण वळत नाहीत, त्यातला प्रकार झाला आहे.
एक आणखीन असा मुद्दा आहे ते म्हणजे की कालच असं सांगण्यात आलं ते म्हणजे की एक प्रकारे ठाकरेंची शिवसेना जी आहे ती आणि म्हणजे राज ठाकरेंची मनसे एकत्र येऊन आंदोलन करणार आहे, तर याच्यातनं विरोध केला जाऊ शकतो किंवा होतो आहे, कोर्टामध्ये जाण्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत, तर याकडे कसं बघतात? बंदी घालता येऊ नाही शकत पण विरोध केला जाऊ शकतो, तर हा विरोध करणाऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
कोणाचा बापही आमचा मोर्चा रोखू शकत नाही एका वाक्यात.
कोणाचाही बाप आमचा मोर्चा रोखू शकत नाही.
अगदी सरकार सुद्धा.
कोणाचाही बाप आमचा मोर्चा रोखू शकत नाही.
sanjay raut म्हणतात की ठाकरे ब्रँड is back, तुमचं काय म्हणणं?
नाही, मला असं वाटतं की कसं आहे, मराठी ब्रँड हा पण एक महत्वाचा आहे. हा जो मोर्चा आहे तो ना त्याचं नेतृत्व राजसाहेब ठाकरे करणार आहेत ना उद्धवसाहेब ठाकरे करणार, त्याचं नेतृत्व करणार आहे मराठी माणूस आणि मराठी माणसाच्या बरोबर आम्ही सगळेजण उभे आहोत.
उदय सामंतांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की एक प्रकारे या सगळ्यामध्ये जो माशेलकरांचा जो रिपोर्ट आहे तो महाविकास आघाडी सरकारच्या काळातच म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच स्वीकारला गेलेला आहे. तर उद्धव ठाकरेंच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात घडलेल्या या गोष्टीबद्दल तुमच्याबरोबर आता जे आंदोलन करतायत त्यांना तुम्ही प्रश्न विचारणार का, सवाल करणार?
नाही, मला जरा तो बघावा लागेल काय अहवाल आहे काय, मला त्याची कल्पना नाही, मी माहिती घेऊन नक्की बोलेन त्याच्यावर.
ओव्हरनाईट गोष्टी ठरलेल्या आहेत, तर या सगळ्याकडे बघत असताना एक कार्यकर्ता म्हणून, एक नेता म्हणून तुम्ही कसं बघता? आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की भविष्यातल्या राजकीय दृष्टिकोनातनं दोन बंधू इतक्या वर्षानंतर एकत्र रस्त्यावर पाहायला मिळणार आहेत, याच्याकडे कसं?
तुम्हाला असं वाटतंय की ओव्हरनाईट गोष्टी ठरल्या, कदाचित पंधरा दिवसापासून गोष्टी ठरत असतील, कदाचित महिन्यापासून गोष्टी ठरत असतील. ओव्हरनाईट कळल्या तुम्हाला, पण ठरल्या कधी आधी असतील असं होऊ शकतं.
ओके, तर हे होते sandeep deshpande, कॅमेरामन साईप्रसाद पाटील सह मी हर्षदा परब, Mumbai Tak.